नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी एक फेब्रुवारी महिन्यामध्ये GR आला होता आणि तो GR update होऊन आता शेतकऱ्यांना 13 मार्च रोजी एक GR update झाला आणि तो अपडेटेड GR आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. GR असा होता की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये नोंदणीकृत झालेल्या शेतकऱ्यांना बघा धान विक्री केली असो किंवा नसो, या शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांचा धान लागवडीखालील जमिनी योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी रुपये 20,000 रुपये एवढं मिळणार आहे. आणि जी मर्यादा आहे ती 2 हेक्टरपर्यंतची, म्हणजे जर तुमच्याकडे 2 हेक्टर जमीन असेल तर तुम्हाला 40,000 रुपये याच्यातनं मिळणार आहे. तर काय होता तो GR, ते GRच्या माध्यमातून आपल्याला काय एक स्पष्टीकरण आपल्याला इथे समजतंय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कोणाला लाभ होणार आहे, काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण याच्यातनं समजून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, जो GR आला होता तो GRमध्ये त्यांनी सांगितलं होतं की किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी ई भूमी महानोंदणी पोर्टलवर ई पोर्टलवर पाहणीद्वारे जमा खातर, ओके बघा, जमा खातर करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेत महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी, बघा ऑनलाईन नोंदणी घेतलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना, नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या 7/12 उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर त्याचा लाभ हे देणं असणार आहे. मग याच्यामध्ये तुमची जी काही जमीन होती त्या जमिनीमध्ये भले ती कुठलीही जमीन असो, बट तुमचा 7/12 ते असायला पाहिजे आणि त्याची ई पीक पाहणी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही काय लावलं होतं ते सगळं पाहून तुम्हाला हेक्टरी 20,000 रुपयांपर्यंतचं अनुदान याच्यातनं नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.